हाय, नमस्कार. Praveen Kale. दिनांक 27 ऑक्टोबर 2024 रविवार. वृत्तपत्र वाचण्यास वेळ न मिळालेला, कारण दिवाळीची लगबग सुरू झालेली, त्यातच पूर्ण व्यस्त असलेलो. पण तरीही रात्री काहीतरी करावे म्हणून फोन हाताळू लागलो आणि माझ्या शाळेतल्या व्हॉट्सअप ग्रुपवरील माझा शालेय मित्र विनय कदमने दिनांक 21 ऑक्टोबरला पाठवलेल्या त्या ग्रुपमधील संक्षिप्त लेख पाठवलेला व तो अगदी माझा भाऊ श्री प्रशांत काळे यांनी लिहिलेला म्हणून नमूद केलेलं. त्याच्या लिखाणाचमुळे 1 ते 1.5 वर्षापूर्वीचे, परंतु व्हॉट्सअप ग्रुपमधून पसरत पसरत आमच्या दहावीच्या व्हॉट्सअप ग्रुपपर्यंत पोचलेलो आणि वाचून भारावलेलो. त्याने लिहिलेले माझ्या शाळेविषयी व मित्रांविषयी खूप विलक्षण वाटलं, कारण माझी शाळा सायनची धश्री हायस्कूल म्हणजे DS high school ही माझ्या कुटुंबाला परंपरा म्हणून लाभलेली. माझे वडील व आम्ही सर्व भावंडं याच शाळेत दहावीपर्यंत शिक्षित झालेलो, म्हणून शाळेविषयी अभिमान बाळगता बाळगता माझ्या भावाविषयी अभिमान निर्माण झालेला. ऐकूया हा लेख. मग लेखाचे नाव काही नाही, पण लेखक प्रशांत काळे, अभिवाचक Praveen Kale. DS high school, नावाजलेली शाळा. नावाजलेली या शब्दात देखील एक गंमत आहे. नावाजले असून देखील यशाची दुदुंबी वाजलेली. मग ज्याच्या यशाची दुदुंबी वाजलेली आहे त्याला नावाजलेले का म्हणायचे? असो, तर अशा या नावाचा दरारा असलेल्या कीर्ती असलेल्या धश्री नामक शाळेमध्ये प्रवेश घेतला. नाम महात्म्याने आधीच बावरा झालेला जीव पहिल्या दिवशी मनामध्ये शाळेच्या नावाचा दरारा सोबत घेऊन शाळेत प्रवेश केला. शाळेच्या गेटमधून आतमध्ये प्रवेश केल्यावर डाव्या हाताला मुख्याध्यापकाचे कार्यालय, त्याच्यासमोर विस्तृत लॉबी, या लॉबीच्या छताला टांगलेली प्रचंड मोठी अशी पितळेची घंटा. ही प्रचंड घंटा वाजवणारा अय्यप्पा मला त्या काळी वरळी येथील सेंचुरी रेयॉन कंपनीच्या छतावर खांद्यावर पृथ्वीचा गोल तोलून धरणाऱ्या हर्क्युलससारखा वाटायचा. अय्यप्पाच्या घंटानादावर रेल्वेच्या सायन स्टेशनवरील वेळापत्रक चालत असेल. या घंटेच्या आवाजाप्रमाणेच आपल्या शाळेची कीर्ती सर्वदूर अशी पसरलेली होती. त्याच्यामुळे आपल्या शाळेची तसेच शाळेतील विद्यार्थ्यांची दखल घेणे सर्वांसाठी क्रमप्राप्त होते. अय्यप्पाला आपल्या शाळेच्या सर्वदूर पसरलेल्या कीर्तीची चांगलीच कल्पना होती. त्यामुळे अय्यप्पा घंटा वाजवताना त्या रुबाबातच घंटा वाजवत असे. शाळेची घंटा अय्यप्पाशिवाय क्वचितच अन्य कोणी वाजवली असेल. ती घंटा वाजवताना अय्यप्पा ज्या रुबाबात वाजवत असे तो रुबाब मला अन्य कोणातही आढळून आला नाही. आजही नावाजलेली शाळा आठवली की वाजणारी घंटा व ती घंटा वाजवणारा अय्यप्पा डोळ्यासमोर येतो.
घंटेच्या नादावर आपण शाळेत आलो. शाळेचे तास सुरू झाले, संपले, मधली सुट्टी झाली, शाळा सुटली. ही शाळा कायमची सुटल्यावर आपण सगळे विभक्त झालो. त्यानंतर आपल्यातील कोणीतरी सवंगड्याने व्हॉट्सअपमधून आपणा सर्वांना साथ घातली आणि ती साथ शाळेच्या घंटेचा नाद समजून आपण त्याला प्रतिसाद दिला आणि आपण परत एकदा शाळा भरवली. मित्रांनो, ही शाळेची सुरुवात आहे. मधली सुट्टी अद्याप नाही आणि सुटायला तर खूप वेळ आहे. तेव्हा साठी जरी आली असेल तरी वटवृक्षाच्या फांद्या गळून पडण्याचे विचार मनात आणू नये, कारण वटवृक्षाच्या फांद्या पडू नये यासाठी निसर्गानेच पारंब्याची निर्मिती केली आहे. त्या पारंब्या म्हणजे आपल्याला आधार, आपले मित्र आहेत. प्रशांत काळे, धन्यवाद.